नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 अभिनंदन की तुम्ही या वनक्षेत्रात येण्याचा निर्णय घेतलात. वनरक्षक भरती ही प्रचंड मोठी भरती येणार आहे, जी सध्या वनसेवक म्हणून येत आहे. एक भरती 12,990 पदांची भरती येत आहे, तर ती सुद्धा आपल्यासाठी एक सुवर्ण संधी आहे. त्यानंतर जी राहता राहिला प्रश्न की वनभरती प्रक्रिया, वनभरती प्रक्रिया ही एकदम सोपी आहे. लवकर भरती प्रक्रिया पूर्ण होऊन जाते आणि तुम्हाला लवकर जॉईनिंगही दिली जाते. तुमचा जसा रिझल्ट लागतो त्याच्या 4 दिवसानंतर तुम्हाला जॉईनिंग भेटते. मी स्वतः, माझं नाव प्रियंका किसन हिंगे आहे. MPSC करणारी विद्यार्थिनी होते मी, पण वनरक्षक म्हणून निवड झाली माझी. मला स्वतःला वनरक्षक म्हणजे काय हे सुद्धा माहीत नव्हतं, पण मी आज या पदावर आहे आणि खूप समाधानी आहे मित्रांनो. त्यामुळं तुम्ही या क्षेत्रात येण्याचा जो निर्णय घेतलाय तो खूप अभिमानास्पद आहे स्वतःसाठी. मी तुम्हाला या चॅनलमध्ये वनरक्षक येणाऱ्या भरती प्रक्रियेबद्दल संपूर्ण इन्फॉर्मेशन देणार आहे. तर आपला वनरक्षक भरती प्रक्रियाचं राहते कसं की 100 मार्काचा 120 मार्काचा पेपर असतो. 120मध्ये तुम्हाला GK असतो, त्यानंतर मराठी राहतं, मॅथ राहते, रिझनिंग राहते, इंग्लिश राहते. या विषयांची तुम्हाला पूर्ण परिपूर्ण तयारी करून घ्यायची असते. तर प्रश्न एकदम इझी इझी असतात, इतके काही अवघड नसते. राहता राहिला प्रश्न इंग्लिशचा राहतो की मुलांना इंग्लिशबद्दलची खूप घबराहट मनात येत राहते की बाबा इंग्लिश हा विषय पण या भरतीला आहे तर माझ्याकडून होईल का? तर मी एक स्वतः सांगत आहे की इंग्लिशचे प्रश्न असे राहतात की एकदम 10वी 12वीच्या बेसवरचे ते प्रश्न राहतात, त्यामुळे तुम्ही आराम के साथ ते करू शकता. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्णपणे पहा आणि या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मी येणाऱ्या काळात तुम्हाला पूर्ण इन्फॉर्मेशन देण्याचा प्रयत्न करेल. इंग्लिशबद्दलही मी तुम्हाला थोडंफार मार्गदर्शन करेल, कारण मलाही जे थोडंफार माहीत आहे ते मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल आणि तुम्हालाही त्या ग्राउंड लेवलपासून की माझ्यापर्यंत, मी ज्या पदावर आहे त्या पदापर्यंत येण्यासाठी नक्की प्रयत्न मदत करेल. सध्या आमचे ट्रेनिंग सुरू आहे कुंडल सांगली येथे. खूप मजा येत आहे मित्रांनो, कामाचीही खूप मजा येते, फील्डवर खूप छान काम होते. आपण एकदम ग्राउंड लेवलला राहून लोकांच्या समस्या सोडवतो. त्यानंतर आपल्याला असं वाटते की हां, एक झाड आहे, आपण कोट्यावधी रुपयांच्या संपत्तीचे मालक असतो ह्या वनरक्षक भरतीमध्ये. म्हणजे भरती प्रक्रियामध्ये एक भरती राहते 2-4 लाखाची, 4 लाखाची भरती राहते, त्यानंतर 3,000च्या जागा राहतात, 2-3 हजार जे काही येईल ती ॲड, त्या ॲडनुसार जागा येतील. मग माझं यात सिलेक्शन होईल का हा प्रश्न मनात न धरता तुम्ही परिपूर्णपणे तयारीनं या क्षेत्रात उतरलं पाहिजे आणि तयारी करून कोणतेही तुम्हाला प्रश्न असतील तर मला कमेंट करून नक्की कळवा, मी तुम्हाला त्याचं उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करेल. त्यानंतर इंग्लिशचं जास्त टेन्शन घेऊ नका, मॅथ रिझनिंग तुम्ही करत राहा, जे की नेहमीच करता. पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांसाठी ते एकदमच सोपं विषय आहे हा. त्यानंतर राहतो मराठी. मराठी तर आपण आपली मातृभाषा आहे मराठी. मराठी ग्रामर इतकं अवघड नसते, एकदम सोपे सोपे प्रश्न असतात की जे तुम्ही इझी टॅकल करू शकता. त्यानंतर येतो GK. आता GKवर सगळे मुलं घाबरणं म्हणजे घाबरण्यासारखं होतं की GK इतकं सारा मोठा वास्ट विषय आहे GK की मी तयारी करू कशी. मग ह्या GKसाठी मुलांनो तुम्ही जे लहानपणापासून जे वाचत आलाय म्हणजे आत्तापर्यंत तुमच्या माइंडमध्ये जे साठवले त्याचंच इम्प्लिमेंट तुम्हाला या पेपरमध्ये करायचं असते. इतकं काही मोठा विषय नसते जीकेचा, तर तो पण विषय होऊन जाते. तर पेपरमध्ये तुम्ही जर चांगला स्कोअर केला 100 प्लस, तर तुमचं सिलेक्शन हे 100% आहे, जे की ग्राउंड तुमचं 0 असू दे. कारण मी माझं स्वतःचं उदाहरण आहे, मला 102 मार्क्स होते पेपरला आणि मला 100 मीटरही मी धावू शकत नव्हते. 100 मीटर धावली तर मी धापा टाकायची, मी थांबून जायची. मग त्यानंतर मी प्रयत्न केले, 7-8 महिने मिळाले मला. मी ground 50 मार्काची ground मी केला की 14.4 सेकंदामध्ये माझं ground आलं. आणि असं दुःख वाटत होतं की 4 सेकंदाने माझे 10 मार्काची कटिंग झाली, नाहीतर माझं ground 60चं येत होतं. तर मला सांगायचं इतकंच होतं यामधून की एक एक सेकंदालाही खूप महत्त्व आहे. तुम्ही आत्तापासूनच खूप तयारीला लागा, जोरदार जोमाने तयारी करा. कारण आत्ताच शुक्ला साहेबांनी सांगितलं आहे की vanvibhaगात खूप मोठी भरती येणार आहे. त्यामुळे तुम्ही मित्रांनो इकडे एक येण्याचा खूप सुवर्ण संधी आहे. बाकीच्या क्षेत्रात पहा, MPSCचं पहा, MPSCचं कसं आहे, 3-3 वर्ष भरती लटकून जाते आपली, जे परीक्षा पिरियड राहतो तो 2-3 वर्ष लटकून जातो. पण ही एक अशीच भरती आहे, 26 वनरक्षक म्हणा किंवा सरळ सेवाची कोणती पोस्ट म्हणा, की जे तुम्हाला लवकरच मिळून जाते. एका वर्षाच्या आत तुमची प्रोसेस होऊन जाते पूर्ण. आता मागच्या वर्षी याच्यासाठी ग्राउंडला वेळ मिळाला होता की बाबा स्टे आला होता भरतीवर, म्हणून त्यासाठी तुम्हाला ग्राउंडसाठी वेळ मिळून गेला आणि माझ्यासारख्या विद्यार्थ्यांचा संधी मिळाली एक, त्या संधीचं मी सोनं केलं आणि मी आज तुमच्यासमोर उभी आहे. तर तुम्हाला पेपर झाल्यानंतर तुम्हाला 1 ते 2 आठवड्याचा वेळ दिला जातो ग्राउंडसाठी. त्यामुळे तुम्ही आत्तापासूनच ground आणि प्लस अभ्यास यावर लक्ष द्या, त्यासोबतच आपल्या आरोग्याकडे लक्ष द्या. आणि मेडिकल वगैरे एकदम नॉर्मल असते, त्याचं काही एवढं लोड घेऊ नका कोणी, एकदम सोप्या भाषेतच असते. तर त्याचाही व्हिडिओ मी सेपरेट बनवेल. तर तुम्ही या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून की सबस्क्राईब यासाठी करा की तुम्हाला माझ्या जे मला प्रश्न होते, जे मला आता माहीत झाले ज्या प्रश्नांची उत्तरं, ती मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल. म्हणजे तुम्ही कुठे अडखळू नये, तुम्हाला कोणते प्रश्न पडू नये किंवा कोणतेही प्रश्न तुम्हाला पडले तर त्याची उत्तरं मी तुम्हाला नक्की पोहोचवेल. त्यासाठी तरी कमीत कमी ह्या व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकन प्रेस करा की जेणेकरून माझा व्हिडिओ पडल्या पडल्या तुम्हाला पाहता येईल. मला जी माहिती मिळेल त्याचा व्हिडिओ मी नक्की बनवेल. मी यासाठी आज व्हिडिओ बनवला. आता सध्या ट्रेनिंग सेंटरमध्ये आहे, इतका वेळ मिळत नाही आहे, पण मी तुमच्यासाठी नक्की वेळ काढेल, कारण मी पण एका गरीब कुटुंबातून आलेली आहे, शेतकरी कुटुंबातील मुलगी आहे. आणि एकदा नोकरी लागल्यानंतर काय होतं माहिती आहे का मित्रांनो, की तुमच्याकडे पाहण्याचा जो दृष्टिकोन आहे तो चेंज होऊन जातो लगेच. जसं माझ्या बाबतीतही झालं आहे की बाबा हां, एकदम असं समजतात, सगळ्यांनाच समजतात का नाही बाबा हा काय करू शकते, काहीच नाही करू शकत, किंवा ही मुलगी काय करू शकते, लग्न लावून द्या पटकन, कशाला ठेवली, इतकं वय झालंय. माझं वय 30 झालंय आज, तरी पण माझ्या मम्मी पप्पांनी ठेवलं मला की नाही आमची मुलगी काहीतरी करू शकते, हे त्यांना विश्वास होता. त्या विश्वासाच्या जोरावर मी त्यांचा विश्वास साध्य करून दाखवला. आणि तसंही तुम्हाला करायचं आहे की असं कोणी म्हणू नका की माझं वय इतकं झालंय, मी कसं करू, मला माझ्याच्याने धावणं होईल का, माझ्याच्याने अभ्यास होईल का. पण मी एक तुमच्यासमोर उदाहरण आहे, तर तुम्ही माझ्याकडे पाहून तरी नक्की करू शकता असं मला वाटतं. यानंतर मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ हा सिलेबस रिलेटेड बनवेल.
आणि इकडं ट्रेनिंग वगैरे मस्त चालू आहे. जसा वेळ मिळेल तसं मी तुम्हाला नक्की सांगेल किंवा उद्या किंवा परवाच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सिलेबस सांगून देईल पूर्ण, कशी प्रक्रिया राहते किंवा अभ्यास कसा करायचा, कोणती पुस्तकं तुम्ही वाचली पाहिजेत किंवा हां, याबद्दल मी तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन देऊन देईल. Thank you.